किचन कितीही मोठा असला तरी त्यामध्ये जागा जी आहे ती अपुरी पडायला कधी लागते हे कळत पण नाही. आपला किचन छान सुट-सुटीत राहावा, छान मोकळा दिसावा यासाठी आज मी काही टिप्स घेऊन आलेले आहे. त्यामुळे आजचा जो व्हिडिओ आहे तो खूप स्पेशल होणार आहे. शेवटपर्यंत या व्हिडिओला नक्की बघा. सर्वात आधी किराणा सामान भरताना आपण अशा कंटेनरमध्ये भरलं गेलं पाहिजे जे ट्रान्सपरंट असेल. जसं की काचेच्या ज्या बरण्या आहेत त्यामध्ये आपण सगळा किराणा जो आहे तो भरून ठेवायचा आहे, ज्यामुळे आपल्याला हा जो किराणा भरलेला आहे तो सापडायला मदत होते. याला लेबलिंग करायची गरज पडत नाही. स्पेस सेव्हिंग होण्यासाठी यांना व्यवस्थित एका जागेवर लावून ठेवा. अगदी मोठे बरण्या घेण्यापेक्षा आपण छोट्या बरण्या इथे सिलेक्ट केल्या पाहिजे, जेणेकरून आपली जी जागा आहे ती वाचते. नाही तर मग लेबल लावून स्टीलचे लहान डबे पण आपण इथे वापरू शकतो. त्याचबरोबर आपलं किचन काउंटर म्हणजेच आपला ओटा जो आहे तो पण सामान ठेवून ठेवून प्रत्येक जागा भरून जात असते. बरं, अशा काही वस्तू आहेत ज्या आपल्याला किचनच्या ओट्यावर ठेवणं गरजेचं असतं, परंतु नीट मॅनेज केल्या म्हणजे जागा पण पुष्कळ अशी आपल्याला किचन काउंटरवर भेटते. तर त्यासाठी आपल्याला अशा प्रकारच्या रॅक्स ज्या आहेत त्या बाजारात मिळून जातात. तर ह्या रॅक्स ज्या आहेत यामध्ये आपण हे जे आपल्याला रोजचं लागणारं सामान आहे म्हणजेच डबे आहेत, जसे की तुपाचा, तेलाचा, चटणीचा, हा आपण ह्या छोट्या छोट्या बास्केट म्हणजेच रॅक्समध्ये आपण ठेवू शकतो आणि छान ते ऑर्गनाईज होतात. त्यानंतर जे चमचे आहेत त्यांच्यासाठी असा स्टीलचा स्टँड येतो, तर तो स्टँड आपण इथे घेऊ शकतो, वापरात आणू शकतो. फूड प्रोडक्टबरोबर आलेले प्लास्टिकचे डब्यांना आपण रियूज करू शकतो. तर काही चांगले डबे जे असतात त्यांना आपण किचन काउंटरवर इथे काही महत्त्वाच्या गोष्टी ठेवण्यासाठी म्हणजे भांडी ठेवण्यासाठी इथे त्याचा वापर करू शकतो. तर जसं मी तुम्हाला दाखवलं आहे, मी यामध्ये लायटर, सांडशी तसंच बाकीच्या गोष्टी ठेवल्या आहेत. तर यानंतर आपल्याकडे असणारे जे प्लास्टिकचे रॅक्स आहेत त्यांचा इथे वापर करायचा आहे. इथे गोल रॅक्सपेक्षा आपण स्क्वेअर किंवा रेक्टँगल रॅक्सचा इथे वापर करायचा आहे, जेणेकरून आपली जी काउंटरवरची जागा आहे ती भरपूर प्रमाणात आपल्याला वापरायला मिळेल. जर आपल्याकडे अशा प्रकारच्या गोल बास्केट्स असतील तर ते पण आपण वापरात आणू शकतोय. जसं की जे स्नॅक्सचे डबे आहेत ते आपण यामध्ये ठेवून आपल्या फ्रीजवर यांना मॅनेज करू शकतो. किचनमध्ये भरपूर प्रमाणात मोकळी स्पेस मिळण्यासाठी आज आपण काही टिप्स बघितल्या. यामुळे आपल्या किचनमध्ये आपल्याला वापरायला छान मोकळी जागा पण मिळते, शिवाय किचन जे आहे ते ऑर्गनाईज पण दिसतं. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीवर होईल तेवढं या व्हिडिओला नक्की तुम्ही शेअर करा. चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. इथून पुढेही आपल्या चॅनलवर असेच नवनवीन उपयुक्त व्हिडिओ येत राहणार आहे. तोपर्यंत आता मी तुमचा निरोप घेते. नमस्कार.